S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहेत. आपण व्यर्थ थापट पसारा पाहणार नाहीत. अतिशय आणि अतिशय I am P चालू घडामोडी असणार आहेत. मित्रांनो, सगळ्यांनी पेन आणि वही घेऊन बसायचं आहे आणि या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं S M B preparation जे काही टेलिग्राम चॅनल आहे ते आपल्याला जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी आपण या व्हिडिओची पी डी एफ टाकणारच आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, जगामधील सर्वात उंच चिनाब पुलाचं लोकार्पण करण्यात आलं तर हा पूल कोणत्या ठिकाणी स्थित आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हा जो काही पूल आहे हा जम्मू आणि काश्मीरमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. पहा, लोकार्पण कधी झालेलं आहे तर सहा जून दोन हजार पंचवीसला. कोणाच्या हस्ते झालं तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. पुलाचं ठिकाण लक्षात ठेवा, जम्मू आणि काश्मीर. पुलाची लांबी बघा तेराशे पंधरा मीटर लांबी आहे. चिनाब नदीपासून बघा पुलाची उंची तीनशे एकोणसाठ मीटर आहे मित्रांनो. किती आहे? तीनशे एकोणसाठ मीटर इतकी आपल्याला या ठिकाणी उंची पाहायला भेटते. यासाठी बघा एकूण खर्च झालेला आहे त्रेचाळीस हजार सातशे ऐंशी कोटी रुपये या ठिकाणी खर्च झाले आहेत मित्रांनो. किती? त्रेचाळीस हजार सातशे ऐंशी कोटी रुपये. हे पण लक्षात ठेवायचं मित्रांनो. या पुलावरून कटरा आणि श्रीनगर ही वंदे भारत ट्रेन धावलेली आहे. पहा, चिनाब नदीचा उगम हिमाचल प्रदेशामधील लाहुल स्पिती या प्रदेशामध्ये बारालाचा खिंडीजवळ होतो. पहा, प्रश्न क्रमांक दोन आहे, फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचं विजेता कोण ठरला आहे? तर फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचा एकेरीचा जो काही विजेता आहे हा ठरलेला आहे मित्रांनो कार्लोस अल्कराज. अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, स्टार मारून लिहून ठेवा. फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचा विजेता कोण ठरला आहे तर कार्लोस अल्कराज हा ठरलेला आहे. बरोबर. पुरुष एकेरी कोण ठरलं? Carlos Alcaraz. महिला म्हणजे बायांची एकेरी कोण ठरली? कोको गॉफ. लक्षात ठेवा मित्रांनो, कोको कोला नाही तर कोको गॉफ. आणि पुरुष दुहेरी, पुरुषांमध्ये दुहेरी म्हणजे दोघा जणांपैकी तर बघा ह झेबॉलोस आणि व म ग्रोनोलर्स हे बघा पुरुष दुहेरी. आणि महिलांचं म्हणजे बायांमध्ये दुहेरी जॅस्मिन पाओलिनी व सारा इराणी या दोन्ही या ठिकाणी महिला ठरलेल्या आहेत पाहिजे ती. आणि मिश्र दुहेरीमध्ये बघा लक्षात ठेवा, मिश्र दुहेरीमध्ये सारा इराणी आणि अ वा वसोरी, लक्षात ठेवा बघा व वा सोरी. चला पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक तीन अतिशय महत्त्वाचा आहे. पहा, नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन टिंबटिंब ठिकाणी आयोजित करण्यात आलं. म्हणजे आपल्याला जिल्हा विचारलाय कोणत्या जिल्ह्यामध्ये नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असणार आहे तर साताऱ्यामध्ये मित्रांनो यंदाचं असणार आहे. लक्षात ठेवा नव्याण्णव. तब्बल बत्तीस वर्षानंतर बघा सातारा जिल्ह्यामधील हा मान मिळालेला आहे. पहा, साताऱ्यामध्ये होणार आहे चौथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. एकोणीसशे पाच मध्ये रघुनाथ पांडुरंग करंदीकर यांच्या अध्यक्षतेखाली तिसरं संमेलन साताऱ्यामध्ये भरलं होतं. आणि एकोणीसशे बासष्ट मध्ये न व्ही गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखाली चव्वेचाळीस संमेलन साताऱ्यामध्ये भरलं होतं मित्रांनो. कितवं? चव्वेचाळीसावे संमेलन साताऱ्यामध्ये भरलं होतं.
एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये विद्याधर गोखलेंच्या अध्यक्षतेखाली सहासष्टवे संमेलन साताऱ्यामध्ये झालं होतं. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक कोण आहेत? तर मिलिंद जोशी आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा, मिलिंद जोशी. तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन बघू. अलीकडे जे काय असतात बघा ते पेपरला विचारले जातात. चौऱ्याण्णव पासून स्टार्ट करू आपण. तर चौऱ्याण्णव बघा स्थळ नाशिक आणि अध्यक्ष होते जयंत नारळीकर. त्याच्यानंतर बघा पंच्याण्णव कुठं भरलं होतं? तर लातूर या ठिकाणी भरलं होतं. अध्यक्ष आहेत बघा भारत सासने. शहाण्णव मित्रांनो लक्षात ठेवा, स्थळ वर्धा या ठिकाणी होतं. अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. त्याच्यानंतर मित्रांनो सत्त्याण्णव सत्त्याण्णव भरलं होतं बघा अंमळनेर या ठिकाणी आणि अध्यक्ष होते डॉक्टर रवींद्र शोभने. आणि अठ्ठ्याण्णव लक्षात ठेवा, स्थळ होतं दिल्ली या ठिकाणी आणि अध्यक्ष होते डॉक्टर तारा भवाळकर, लक्षात ठेवा. आणि नव्याण्णव कुठे तर साताऱ्यामध्ये होणार आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा, वरील दोन्ही डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग यांना बघा शाहू महाराज पुरस्कार या ठिकाणी जाहीर झालेले आहे पहा. दोन हजार तेवीसचा डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग यांना. आणि दोन हजार चोवीसचा कोणाला जाहीर झालेला आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, दोन हजार चोवीसचा पन्नालाल सुराणा यांना आणि दोन हजार पंचवीसमध्ये जब्बार पटेलला. याचं स्वरूप आहे मित्रांनो एक लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह आणि पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वैदिक शास्त्राचा नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर वैदिक शास्त्राचा जो काही नोबेल पुरस्कार आहे हा व्हिक्टोरिया अँब्रोस आणि गॅरी रुवकुन यांना जाहीर झाले आहे. म्हणजे वरील दोन्हींना या ठिकाणी वैदिक शास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे पहा. नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस यांची विजेती यादी आपण पाहणार आहोत. हे सुद्धा बघा डायरेक्ट पेपरला प्रश्न येतो, परंतु आपल्याला काही सुचत नाही, त्यामुळे आताच लक्षात ठेवायचं आपल्याला. वैदिक शास्त्र बघा व्हिक्टोरिया अँब्रोस आणि गॅरी रुकून यांना भेटलेला आहे. भौतिकशास्त्राचा लक्षात ठेवा जॉन हॉपफिल्ड आणि जेफ्री हिंटनना भेटलेला आहे पहा. रसायनशास्त्राचा डेव्हिड बेकर आणि डेमिस हसाबिस आणि जॉन जम्परला भेटलेला आहे. साहित्यामधला नोबेल पुरस्कार हानकांग दक्षिण कोरियाचे आहेत बघा त्यांना भेटलेला आहे. शांततेचा जो काही नोबेल पुरस्कार आहे हा निहोन हिंडॅक्यो संघटनेला मिळालेला आहे पहा. अर्थशास्त्राचा जो काही नोबेल पुरस्कार आहे डेरॉन एस मुग्लू आणि सायमन जॉन्सन आणि जेम्स रॉबिन्सन यांना हा मिळालेला आहे अर्थशास्त्राचा. याचा स्क्रीनशॉट मारा किंवा हे या ठिकाणी तुम्हाला मी पी डी एफ देणारच आहे. प्रश्न क्रमांक सहा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. I C C hall of fame दोन हजार पंचवीसमध्ये किती खेळाडूंचा समावेश करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो एकूण सहा खेळाडूंचा समावेश करण्यात आला, यामध्ये धोनीचा सुद्धा समावेश आहे पहा. बघा सारा टेलर ही इंग्लंडचे खेळाडू आहे. त्याच्यानंतर सना मीर पाकिस्तानचे बघा, डॅनियल विटोरी न्यूझीलंडचे आहे बघा आणि ग्रेम स्मिथ दक्षिण आफ्रिका, एम एस धोनी भारताचा आणि मित्रांनो अकरावा खेळाडू आहे आपल्या भारताचा I C C hall of फेममध्ये सामील होणारा. हाशिम आमला मित्रांनो दक्षिण आफ्रिकेचा या ठिकाणी खेळाडू आहे.
पुढचा प्रश्न पाय मग काय बघा, नुकतेच कोणत्या राज्यातील दोन स्थळांचा समावेश रामसर यादीमध्ये करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो राजस्थानमधलेच बघा ते दोन स्थळं कोणकोणते आहेत पहा. तर लगेच या ठिकाणी पहा, आपल्याला माहिती आहे पाच जूनला जागतिक पर्यावरण दिवस होता. या दिवसानिमित्त बघा राजस्थानमधील बघा दोन ठिकाणांचा या ठिकाणी समावेश करण्यात आला. पहिलं आहे बघा मेनार वेटलँड कॉम्प्लेक्स इकडे राजस्थानमधले आणि खिचन वेटलँड साईट हे दोन्ही पण राजस्थानमधले आहेत बघा. या ठिकाणी जर पाहिलं हे राजस्थानमधील फलोदी आणि जोधपूर जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. याचं क्षेत्रफळ बघा चोपन्न पॉईंट एकशे सत्याऐंशी हेक्टर आहे पहा. दीडशेहून अधिक पक्ष्यांच्या प्रजातीचे हे या ठिकाणी आदिवासी आणि हिवाळ्याच्या काळामध्ये येथे स्थलांतरित जे काही डोम डोमेइसिल क्रेन आणि आर्थोप्रॉइड्स होजो हे या ठिकाणी आढळतात. आणि उत्तर थळ वाळवंटामध्ये हे काय बघा स्थिती बघा. या स्थळामध्ये दोन जलसंचय आहेत. रात या ठिकाणी बघा रात्री नदी आणि विजयसागर तलाव या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. त्याचप्रकारे हे सुद्धा मेनार वेटलँड कॉम्प्लेक्स हे सुद्धा राजस्थानमध्येच आहे. याचं स्थान बघा मेनार आणि खेरोडा गाव आहे बघा, वल्लभनगर तालुका उदयपूर जिल्हा राज बघा उदयपूर तालुका आहे बघा या ठिकाणी. याचं क्षेत्रफळ आहे मित्रांनो चारशे त्रेसष्ट पॉईंट चारशे चौदा हेक्टर इतकं याचं क्षेत्रफळ आहे. हे स्थळ बघा ब्रह्म तालाब, त्याच्यानंतर धांड तालाब आणि खेरोडा तालाब या तीन तलावांनी बनलेलं आहे. हे गोड्या पाण्यामधील पावसाळी पाणथळ स्थळ आहे बघा. या ठिकाणी एकशे दहा प्रजातींचा पानपक्ष्यांचा अधिवास या ठिकाणी आहे. यामध्ये सदुसष्ट स्थलांतरित पक्ष्यांचा समावेश आहे. या ठिकाणी अत्यंत धोक्यात असलेल्या पांढऱ्या कुंपणाच्या गिधाडांचा आणि लांब चोचीचे गिधाड या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. आणि मित्रांनो हे सुद्धा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, प्रत्येक पेपरला आपल्याला पाहायला भेटतो. भारतामध्ये आता एकूण बघा एक्क्याण्णव रामसर स्थळे झाली आहेत. जागतिक पाणथळ दिवस हा दोन फेब्रुवारीला असतो. आशियामधील सर्वात जास्त रामसर हे भारतामध्ये पहा किती एक्क्याण्णव इतके आहेत. जगामध्ये रामसर यादीमध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो, हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे पहा, बरोबर. हे पण लक्षात ठेवा, युके मध्ये एकशे शहात्तर रामसर स्थळे आहेत पहा. त्याच्यानंतर बघा मेक्सिको यामध्ये बघा एकशे चव्वेचाळीस आहेत आणि आपल्या भारताचा तिसरा क्रमांक आहे एक्क्याण्णव या ठिकाणी नंबर लागतात, बरोबर. आणि मित्रांनो हे पण लक्षात ठेवा, भारताचे पहिले रामसर स्थळ एकोणीसशे एक्क्याऐंशी साली समाविष्ट झालं आणि दोन आहेत पहा, चिल्का सरोवर आणि केवलादेव राष्ट्रीय उद्यान हे राजस्थानमध्येचे पहा. भारतामधील सर्वात मोठं रामसर स्थळ कोणतं आहे तर सुंदरबन आहे मित्रांनो, हे पश्चिम बंगालमधलं आहे. आणि भारतामधील सर्वात लहान रामसर स्थळ आहे बघा रेणुका, हे हिमाचलमध्येच आहे पहा. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणते आहेत लक्षात ठेवा, नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य हे दोन हजार एकोणीसमध्ये झालेलं आहे. लोणार सरोवर हे दोन हजार वीसमध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि ठाणे खाडी क्षेत्र हे दोन हजार बावीसमध्ये करण्यात आलेलं आहे. हे तिन्ही पण पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, आपले स्टार मारून लिहून ठेवा, महाराष्ट्राचे आहेत पहा.
चला, त्याच्यानंतर आपण काही वन लाईनर आहेत, अतिशय महत्त्वाचे वन लाईनरला आपण रिव्हिजन मारूयात. नॅश नेशन्स लीग चॅम्पियन दोन हजार पंचवीस कोणी जिंकलं? हे पोर्तुगाल देशाने जिंकलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम कूट दोन हजार पंचवीस पुरुष एकेरी विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर मित्रांनो हे कार्लोस अल्कराजने जिंकलेले आहे पहा. त्याच्यानंतर एफ आय एच ज्युनियर महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस हा कोणत्या देशात होणार आहे? मित्रांनो हा चिली या देशामध्ये होणार, लक्षात ठेवा. चीन नाही बरं का, हे चिली आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारतामधील दारिद्र्य दर हा किती टक्के होता? तर दोन हजार चोवीसमध्ये पाच पॉईंट चव्वेचाळीस इतका दर होता पहा. भारतामधील पहिलं स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाज कोणत्या देशाच्या सहकार्याने विकसित केलं जाणार आहे? तर नॉर्वे. प्रश्न क्रमांक सहा आहे, ग्रीन सोसायटी ऑफ इंडियाने कोणत्या मेट्रोला वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्काराने सन्मानित केलं आहे? तर दिल्ली मेट्रो याचं. सरकारने पारंपरिक मेडिकल क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी कोणतं पोर्टल लॉन्च केलं आहे? तर मित्रांनो आयुष निवेश सारथी हे जे काय पोर्टल हे लॉन्च केलं आहे. ऑपरेशन स्पायडर वेब कोणत्या देशाने सुरू केलं होतं? मित्रांनो युक्रेन या देशाने सुरू केलेले पहा. उत्तराखंड राज्य सरकारने गुण गुणवंत विद्यार्थ्यांसाठी कोणता कार्यक्रम सुरू केला आहे? तर सुपर शंभर. आताच पाहिलं मित्रांनो, नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलं आहे? मित्रांनो हे साताऱ्यामध्ये आयोजित करण्यात आलेले, लक्षात ठेवायचं आपल्याला सातारा. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर मॅक्सन कार्लसन हा ठरलेला आहे पहा. फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरी विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर कोको गॉफने हे जिंकलेले आहे मित्रांनो, लक्षात ठेवा कोको गॉफने. डेटॉलने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे? तर बघा एम एस धोनी, लक्षात ठेवा एम एस धोनीची या ठिकाणी नियुक्ती केली आहे. भारत इंग्लंड कसोटी मालिका कोणत्या नावाने खेळवली जाणार आहे? तर तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी या नावाने या ठिकाणी खेळली जाणार आहे. जी सेवन शिखर संमेलनामध्ये दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर मित्रांनो हे कॅनडा देशामध्ये करण्यात येणार आहे. कुठं? कॅनडा. नेक्स्ट आहे बघा, ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं आहे? तर मित्रांनो हे तमिळनाडू राज्यामध्ये स्थापन करणे. पारंपरिक मेडिकल क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी कोणतं पोर्टल लॉन्च केलं आहे? तर आयुष निवेश सारथी याचं योग्य उत्तर आहे पहा. जागतिक अन्न सुरक्षा दिवस दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो हा सात जूनला साजरा केला जातो. कधी? सात जूनला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन केलं असून तो पूल हा कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तर मित्रांनो हा चिनाब नदीवरती बांधण्यात आलेला आहे पहा. नुकतेच उद्घाटन झालेल्या चिनाब नदीवरील पुलाची उंची किती मीटर आहे? तर मित्रांनो तीनशे एकोणसाठ मीटर याचं योग्य उत्तर होईल पहा. भोटी आणि पुर्गी भाषांना कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची ऑफिशियल लँग्वेज म्हणून मान्यता देण्यात आली आहे? तर लडाख याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे पहा, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? यामध्ये भारताचा मित्रांनो दहावा क्रमांक आहे. राजीव गांधी वन संवर्धन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मित्रांनो, हिमाचल प्रदेश राज्याने चालू केली आहे. नॅशनल ॲग्रो रिसमिट दोन हजार पंचवीस याचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर मित्रांनो, हे दिल्लीमध्ये करण्यात आलं आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक लांबीचा बोगदा समृद्धी महामार्गावर कोणत्या ठिकाणादरम्यान उभारण्यात आला आहे? तर इगतपुरी ते कसारा याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा कितवा राज्याभिषेक सोहळा साजरा करत आहोत? तर मित्रांनो, तीनशे बावन्न याचं उत्तर आहे. किती? तीनशे बावन्न. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कोणत्या वर्षी पार पडला? तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला याचं योग्य उत्तर आहे. नुकतेच पाच जून दोन हजार पंचवीस रोजी भारतामध्ये कोणत्या दोन नवीन रामसर स्थळाची घोषणा करण्यात आली? तर राजस्थानमधील बघा खिचन आणि मेनार. आपण सविस्तर माहिती पाहिलेलीच पहा. भारतामध्ये टोटल आता रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? तर एक्क्याण्णव इतकी झाली आहे. यंदाचा निळू फुले कृतज्ञ सन्मान बघा कोणता निळू फुले कृतज्ञ सन्मान दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झालेला आहे? तर प्रसाद ओक. बघा अभिनेता प्रसाद ओक यांना या जाहीर झाले पहा. वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विल्टोड बाकाची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड करण्यात आली? तर मित्रांनो, भारताची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. ग्लेन मॅक्सवेलने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली असून तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? मित्रांनो, तो ऑस्ट्रेलिया देशाचा खेळाडू आहे. स्पेन देशाचा सर्वात प्रतिष्ठित Prince of Wales Asturias award दोन हजार पंचवीस हा कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर सेरेना विल्यम्स यांना हा प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, जागतिक पर्यावरण दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, हा पाच जूनला साजरा केला जातो. पहा, मुख्यमंत्र्याच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर प्रवीण परदेशी यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट पहा, यू ई एफ ए पुरुष चॅम्पियनशिप लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी पटकवलेलं आहे? तर पॅरिस सेंट जर्मन या ठिकाणी पटकवलेलं आहे. सव्वीसाव्या आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदक जिंकले आहेत? यामध्ये भारताने चोवीस पदक जिंकलेले आहेत. किती? चोवीस पदक. राजीव कृष्णा यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी निवड झाली आहे? तर मित्रांनो, उत्तर प्रदेशाचं योग्य उत्तर आहे. पहा, देशामधील सौर ऊर्जेवर चालणारा पहिला जिल्हा कोणता बनला आहे? तर सौर ऊर्जेवर चालणारा दीव, लक्षात ठेवा मित्रांनो, हा जिल्हा बनलेला आहे. पहा, लुईस मोंटेनेग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पोर्तुगाल. लक्षात ठेवायचं आपल्याला पोर्तुगाल.
पहिला आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण संमेलन दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलं. तर मित्रांनो, हे कुठं आयोजित करण्यात आलं? ताजाकिस्तानमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. युनायटेड नेशन टुरिझमची पहिली महिला महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शेखा नासेर अल नवेस या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. Indira Gandhi and Years That Transform India हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर बघा टी सी ए बघा टी सी ए श्रीनिवासन राघवन यांनी हे लिहिलेलं आहे. जागतिक सायकल दिवस दोन हजार पंचवीस हा कधी साजरा करण्यात आला? तर मित्रांनो, तीन जूनला हा साजरा करण्यात आला. कधी? तीन जूनला. I P L दोन हजार पंचवीस स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली आहे? तर आपल्याला माहिती आहे बघा, आर सी बीने ही या ठिकाणी जिंकलेली बघा, भरपूर दिवसातून आर सी बीने जिंकलेली पहा. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने अंतिम सामन्यामध्ये किती धावांनी पंजाब किंगचा पराभव करून I P L दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पटकवलं? तर मित्रांनो, फक्त सहा धावा, लक्षात ठेवा, सहा धावा. I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेचा उपविजेता संघ कोणता ठरला? तर पंजाब किंग हा ठरलेला आहे पहा. I P L दोन हजार पंचवीसमध्ये कोणता खेळाडू अंतिम सामना स्ट्रायकर ऑफ the match ठरला? तर जितेश शर्मा. I P L दोन हजार पंचवीसमध्ये कोणता खेळाडू अंतिम सामन्यामध्ये प्लेअर ऑफ the match ठरला? तर कुणाल पांड्या ठरला मित्रांनो. I P L दोन हजार पंचवीसमध्ये सातशे एकोणसत्तर धावासह ऑरेंज कॅप हा जो काही पुरस्कार आहे हा कोणी जिंकला? साई सुदर्शनने जिंकला. I P L दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस विकेट्स घेत पर्पल कॅप हा कोणी जिंकलेला आहे? तर प्रसिद्ध कृष्णाने जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न बघा, I P L दोन हजार पंचवीसमध्ये हंगामामध्ये बघा सुपर स्ट्रायकर पुरस्कार कोणाला मिळाला? तर मित्रांनो, हा जो काही पुरस्कार आहे हा वैभव सूर्यवंशीला या ठिकाणी मिळालेला आहे. लक्षात ठेवा, वैभव सूर्यवंशी. I P L दोन हजार पंचवीस हंगामामधील सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोणता ठरला आहे? तर निकोलस पुरन हा ठरला मित्रांनो. कोण? Nicholas Pooran. त्यानंतर I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी खेळण्यात आला? तर नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद या ठिकाणी हा खेळण्यात आलेला आहे. बुद्धिबळ स्पर्धेच्या इतिहासामध्ये कार्लसनना हरवणारा दुसरा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर डोंबराज गुकेश हा ठरलेला आहे मित्रांनो. नुकतेच कोणत्या भारतीय लेखिकेला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर बानू मुश्ताक हे याचं योग्य उत्तर आहे. लेखिका बानू मुश्ताक यांना कोणत्या लघुकथा संग्रहासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर हार्ट लॅम्प. लक्षात ठेवा मित्रांनो, हार्ट लॅम्प. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवणारे कन्नड भाषेतील पहिले पुस्तक कोणी लिहिलेलं आहे पहा. तर कोणतं आहे बघा या ठिकाणी विचारलं तर हार्ट लॅम्प हे याचं उत्तर आहे पहा. याला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार भेटलेला आहे हार्ट लॅम्प या पुस्तकाला. खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, स्टार मारून लिहून ठेवा, एक एक मार्क महत्त्वाचा आहे आपला. भारतामध्ये सर्वात कमी वयाचा आणि जगातील सर्वात उंच सात पर्वत चढणारा व्यक्ती कोण ठरला आहे?
तर विश्वनाथ कार्तिकेयन हा ठरलेला आहे. पहा, राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगल पुरस्काराने देशामधील किती नर्सला सन्मानित करण्यात आलं? एकूण पंधरा नर्सला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो, हा हरियाणा राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. कुठं? हरियाणा राज्यामध्ये. भारतातील पहिला ए I says कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात येत आहे? मित्रांनो, हा छत्तीसगड राज्यामध्ये स्थापन करण्यात येत आहे. अकराव्या ब्रिक्स संसदीय फोरमचे आयोजन कोठे करण्यात आलं? मित्रांनो, हे ब्राझीलमध्ये करण्यात आलं. कुठं करण्यात आलं? ब्राझीलमध्ये. नेक्स्ट पहा, नोमॅडिक एलिफंट. बघा, नोमॅडिक एलिफंट सैन्याभ्यास भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला? तर भारत आणि मंगोलियाचं उत्तर आहे पहा. पुढचा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. बहात्तरवी विश्व सुंदरी स्पर्धा मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर ओपल सुचाता चुआसर्गी. कोणी जिंकलेलं आहे बघा, ओपल सुचाता चुआसंग्री यांनी हे जिंकलेले पहा. बहात्तरवी विश्वसुंदरी स्पर्धा म्हणजे मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? मित्रांनो, हे हैदराबादमध्ये आयोजित करण्यात आली होती पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कॅनडा इंडिया फाउंडेशनद्वारे कोणाला global Indian of the global Indian of year अवॉर्डने सन्मानित करण्यात आला आहे? तर जग्गी वासुदेव सद्गुरू. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणाला राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगल पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? तर मित्रांनो, सुजाता बागुल याचं योग्य उत्तर आहे पहा. राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? हा उत्तराखंडमध्ये आयोजित करण्यात आला आहे मित्रांनो. कुठं? उत्तराखंड. नेक्स्ट बघा, कोणते राज्य भारतामधील दुसरं शंभर टक्के साक्षर राज्य बनलं आहे? तर गोवा राज्य मित्रांनो याचं दुसरं सगळ्यात साक्षर या ठिकाणी राज्य बनलेलं आहे. कोणतं? गोवा. पहिलं केरळ आहे पहा. ओडिशा राज्याने शहराच्या विकासाला गती देण्यासाठी कोणती योजना चालू केली आहे? तर मित्रांनो, अंकुर योजना चालू केली आहे. नंतरचा प्रश्न बघा, विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पंचवीसची सुरुवात कोणत्या ठिकाणापासून झाली? तर बघा, ओडिशामधील पुरी या ठिकाणापासून याची सुरुवात झालेली आहे. हिंदी पत्रकारिता दिवस हा कधी साजरा केला जातो? मित्रांनो, तीस मेला हिंद पत्रकारिता दिवस साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी कोणत्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली जाते? तर एकतीस मेला मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. कधी? एकतीस मेला. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. स्वनंदी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? याचं उत्तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण की अतिशय महत्त्वाची माहिती आपण सांगितलेली. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला मित्रांनो, याचा अर्थ तुम्ही आपल्या करिअरबद्दल अतिशय या ठिकाणी जागरूक आहात, नक्कीच तुम्हाला लवकर नोकरी मिळणार आहे. तुम्ही खूप या ठिकाणी अभ्यास आहात. याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला एक वर्षाचा चालू घडामोडी तसेच सगळं स्टडी मटेरियल, गणित, बुद्धिमत्ता, दहा हजार प्रश्नाचा जी के, मराठी व्याकरण पाहिजे असेल तर सगळं मटेरियल मित्रांनो फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला आपण अवेलेबल केलेलं आहे. आपला जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत. आणि याच नंबरला बघा याचा स्क्रीनशॉटसुद्धा आपल्याला टाकायचा आहे. पहा, यावर लगेच तुम्हाला मी सगळं मटेरियल स्टडी मटेरियल पाठवून देईल. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये सगळं स्टडी मटेरियल असणार आहे. पहा.